Vaijapur शहरामध्ये आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी वैजापूरचे माजी नगराध्यक्ष डॉक्टर दिनेश परदेशी, उपनगराध्यक्ष साबेर खान, माजी उपनगराध्यक्ष प्रकाश चव्हाण, मर्चंट बँकेचे चेअरमन विशाल संचेती, राष्ट्रवादीचे अखिल सेठ, माजी शिक्षणाधिकारी ठाकूर धोंडरामसिंह राजपूत, पारस घाटे, श्रीकांत साळुंके, पंकज ठोंबरे, दशरथ बनकर, सोनू राजपूत, शैलेश चव्हाण, बाबा त्रिभुवन, धर्मेंद्र त्रिभुवन, सागर त्रिभुवन, संदीप त्रिभुवन, कडू त्रिभुवन, रुद्र शेजवळ सह सर्व समाज बांधव या प्रसंगी उपस्थित होते.
आणि लहुजी वॉरियर्स ग्रुप वैजापूर यांच्या वतीने या ठिकाणी डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी आहेत. हा, त्यांच्या हस्ते सर्वप्रथम आपण या ठिकाणी पुष्पहार अर्पण करून अभिवादन करणार आहोत. वैजापूर नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष साबेरभाई यांना अशी विनंती करतो, साबेरभाई, आपणही लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे साठेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा. साबेरभाई यांना अशी विनंती करतो, आपणही पुष्पहार अर्पण करून अभिवादन करावं. अखिल सेठ यांना विनंती करतो, आपणही पुष्पहार अर्पण करून अभिवादन करावं. त्यानंतर पंकज भाऊ ठोंबरे, आपणालाही विनंती आहे. दशरथजी बनकर यांनाही विनंती आहे. अल्ताफ बाबा या ठिकाणी आहेत, श्रीकांत साळुंके आहेत, प्रकाश पंढरनाथ चव्हाण आहेत, त्यानंतर विजूभाऊ आहेत, त्या ठिकाणी हिकमतुल्ला काका आहेत, दिनेश ढाकरे आहेत, राजेश गायकवाड आहे, बबनराव त्रिभुवन, त्यानंतर कारभारी त्रिभुवन, बबनराव त्रिभुवन, वसंत त्रिभुवन, त्यानंतर मधुकर त्रिभुवन यांना, शैलेश चव्हाण, आपल्याला अशी विनंती करतो, आपण लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करावं. योगेश भाऊ टेके, आपल्यालाही नम्र विनंती आहे, आपणही या ठिकाणी अभिवादन करावं.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
या ठिकाणी पुन्हा एकदा आपण.